नेताजी सुभाषचंद्र बोस टाकरखेडा शंभू येथील नेताजी दुर्गोत्सव मंडळचा सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेना शिंदे गट उपनेत्या प्रीतीताई संजय बंड होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून योगेश देशमुख, राजेश बंड, देवरी सरपंच सचिन हाडे, सुरेंद्र गावडे, रामराव गुल्हाणे उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सुयोग्य संचालन पौर्णिमाताई सवाई यांनी केले. मंडळ स्थापनेच्या वेळी 60 वर्षापूर्वीच्या आठवणींना मंडळाचे तत्कालीन पदाधिकारी पत्रकार अशोक शेंडे यांनी उजाळा दिला. मंडळाची स्थापना 1965मध्ये झाली असून या सुवर्ण प्रवासात अनेकांनी योगदान दिलं. या सर्व मान्यवरांचा शाल, सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. सत्कार मूर्तींमध्ये अशोकराव शेंडे, रामदास लांडगे, शरदराव सवाई, वामनराव फरकुंडे, देवीदास सोळंखे, किसनराव पिंगळे, विजयराव सवाई, प्रदीप शेंडे, विजय ठाकरे, रहमान पठाण, इस्लाम पटेल, जाफरभाई पटेल, जहीर पटेल, मोहम्मद शेख, इमाम डागवाला, वामनराव हंबर्डे, नामदेव लाडे, ज्ञानेश्वर लाडे, शंकर रंगारी, ज्ञानराव मेश्राम, धनराज मेश्राम, साहेबराव पवार, विजय देशमुख, अशोक सावरकर, मधुकर पिंगळे, प्रभाकर हंबर्डे, शुभम कोठार, गपूर सातारकर, मनोहर कांडलकर यांसह अनेक ज्येष्ठांचा समावेश होता. तसेच मंडळचे माजी पदाधिकारी, कलाकार व कार्यकर्त्यांच्या योगदानांचा सन्मान करण्यात आला. यावेळी दिवंगत मंडळ सदस्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली.
पहिला मी काय लिहायचं, वर्ष पाचवं, सहावं, सातवं. आता तुम्ही ते वर्ष लिहिणं बंद केलं. कोणतं वर्ष हे काही माहीत नाही. कारण पहिल्यांदा गणपती चालवलं, नंतर दुर्गा चालवली, पण तुम्ही तो वर्ष कोणतं वर्ष आहे ते लिहिणं तुम्ही बंद केलेलं आहे. आम्ही इतके वर्ष चालवलं. चालवल्यानंतर काय झालं, आम्ही ज्या वक्ती नाटकाचं काम पडलं त्या वक्ती दसमे मास्तर, सक्के भाऊ पक्के वैरी, सक्के भाऊ पक्के वैरी, सक्के भाऊ पक्के वैरी कसे होतात हे नाटकात आम्ही सविस्तर सांगितलेलं आहे. त्या नाटकात काम करणारे आमचे रामदास भाऊ लांडगे, दुसरा नंबर दादारावजी पाटील.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.